कोकणात मोठा ट्विस्ट, Nilesh Rane कुडाळमधून धनुष्यबाण चिन्हावर लढणार? नेमकं काय घडतंय? भाजप नेते Nilesh Rane कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. पण महायुतीच्या जागा वाटप ही जागा शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजप नेते नारायण राणे यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली. राज्याची विधानसभा निवडणूक तोंडावर असल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे प्रचंड घडामोडी घडत आहेत. भाजप नेते नारायण राणे यांनी आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आले आहे. Eknath Shinde आणि नारायण राणे यांच्यात यावेळी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या मतदारसंघातून माजी खासदार Nilesh Rane हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे नारायण राणे यांनी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाबाबत मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत चर्चा केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे आता Nilesh Rane कुडाळमधून लढतील तर धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढतील. विशेष म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde यांची नारायण राणे यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मंत्री Uday Samant यांना वर्षा निवासस्थानी बोलावलं. यावेळी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि Uday Samant यांच्यामध्ये देखील कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी काही मतदारसंघांमध्ये महायुतीमध्ये अदलाबदल करण्यात आली होती. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीतही तसं केलं जाण्याची शक्यता आहे. पण विधानसभा निव मतदारसंघाची अदलाबदल होणार की दुसरी काही रणनीती आखली जाईल ते आगामी काळात स्पष्ट होईल. दरम्यान Nilesh Rane यांच्याबाबत चर्चा सुरू झाल्यानंतर मंत्री Uday Samant यांनी प्रतिक्रिया दिली आहे.